माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय चौऱ्याहत्तर, व्यासाला शंकराचा शाप, गयासुराची कथा. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कार्तिकेला विचारले, कुमारा, पराशर ऋषींचा पुत्र व्यास हा साक्षात विष्णुरूपच. त्याने चारही वेदांची संहिता तयार केली, अठरा पुराणे रचली. त्याला काशीत राहणे प्रचिती आली नाही. त्याच्याकडून एवढा काय अपराध घडला बरे? कुमार म्हणाला, मुनिवर्य, संपूर्ण ब्रह्मांडाला तो भवानीकांतच अंतर्बाह्य व्यापून आहे. तो निर्गुण निराकार असून लीलेने व्यक्त स्वरूप धारण करतो. ब्रह्मा आणि विष्णू हे त्याच्याच इच्छेचे अंकुर होत. ते दोघे स्वरूपच आहेत. त्यांच्यात भेद मानू नये अशी वेदांची स्पष्ट अशा आज्ञा आहे. असे करणाऱ्यास प्रायश्चित्त नाही. या वेदमान्य सिद्धांताला अनुसरून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी ब्रह्मचिंतनात मग्न असतात. पण व्यासांनी वेदांचे म्हणणे ऐकले नाही. वेदवाक्याचा निषेध करून त्याने शंकराची निंदा केली. हरिहरामध्ये भेद पाडण्याचा प्रयत्न केला. ती कथा कोणती तर मी सांगतो ते ऐका. आनंदवनापासून सात हजार योजनावर बद्रिकाश्रम नामक एक श्रेष्ठ तपोवन आहे. तेथे हजारो ऋषीमुनी तपश्चर्या करीत असत. एकदा व्यासांचे तेथे आगमन झाले. त्याने ऋषींचे आश्रम, मठ, गुहा पाहिल्या. तेथील सुवर्णरत्न खचित मंडप पाहिले. त्या पुण्यभूमीत कल्पवृक्ष होते. वेदांचे घोष ऐकू येत होते. तेथील साधक परमेश्वरा प्रीत्यर्थ नानाविध उपासना अनुष्ठाने आराधना करीत होते. तेथे विष्णूचे स्थापन केलेले शृंगरेश्वर शिवलिंग होते. भृगु, नारद, दधीची, वाल्मिकी, वामदेव, मरीची, पराशर, मार्कंडेय, मांडव्य, वशिष्ठ, दुर्वास, कश्यप, लोमहर्षण आदी सर्व दीर्घ तपस्वी बकलालभ्य महाऋषी त्यांची पूजा करत होते. व्यासांना पाहून त्या सर्वांना खूप आनंद झाला. त्यांनी उच्च आसनावर बसून त्याची पूजा केली. तेव्हा व्यास म्हणाले, हे ब्रह्म श्रेष्ठ ऋषींनो, तुम्ही शिवपूजन कशासाठी करीतात? या रुद्राच्या माळा, भस्माचे त्रिपुंड का धारण केले? सर्वांचा त्याग करा. मी वेदांचे रहस्य जाणले आहे. त्यानुसार विष्णू हाच मुख्य, हाच परब्रह्म. तुम्ही विष्णूचीच आराधना करा. यापुढे तुळशीच्या माळा घाला, गोपीचंदनाचे टिळे लावा. व्यासांचे बोलणे विपरीत होते. त्याचे हरिहरामध्ये भेद पाडणारे वक्तव्य ऐकून अनेक ऋषींना मूर्छा आली. एक ऋषी म्हणाला, तू केलेली शिवाची निंदा अत्यंत अयोग्य. शिव हाच ब्रह्म असून तोच सायुज्य मुक्ती देणारा. हरिहर एक रूपच आहे असे वेदांनी स्वतःच सांगितले. मग हे विधान तू कशाच्या आधारे करीत आहे? मार्कंडे म्हणाले, व्यासा, तुला योगमायेने भूल पाडली म्हणून तू अविचाराने बळते भलते बरळतो आहे. व्यास म्हणाला, मार्कंडेय, चतुर्वेदांचे मंथन करून अठरा पुराणाची निर्मिती करणारा हा पराशर पुत्र व्यर्थ वाचाळता कशासाठी करेल? विष्णूची भक्ती करूनच तुम्हाला मुक्ती मिळेल. हे मी कर्तव्य भावनेनेच प्रतिपादन करीत आहे. बकदालभ्य म्हणाले, व्यासा, तू महाज्ञानी, थोर तत्वज्ञ. तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही शिवाराधना सोडून विष्णूची भक्ती करू. तू मुक्तीस्थळाहून तशा आशयाचे निर्णय करणारे एक लिखित पत्र आम्हाला आणून दे. मरीची म्हणाला, त्रिभुवनातील सर्व जीवांना मोक्ष देणारे म्हणून काशी हेच महामुक्तीस्थळ मानले जाते. तेथे शिव भवानीस वास्तव्य करतो. तू त्याच्याकडून पत्र घेऊन ये. व्यास प्रतिज्ञापूर्वक काशीस गेला. त्याच्या समवेत दहा हजार शिष्य होते. त्याने गंगेचे दर्शन घेतले नाही. तिच्या प्रवाहात स्नान न करता त्याने विष्णुपादोदक तीर्थावर स्नान केले. तेथील आदिकेशवाची पूजा केली. मग पंचगंगे स्नान करून त्याने पंचरात्र बिंदू माधवाची पूजा केली. व्यासाचे हे वर्तन शिवाच्या तत्काळ लक्षात आले. तो भवानीला म्हणाला, हा पराशर पुत्र माझी निंदा करतो. याला काशीमध्ये कोठेही भिक्षा मिळता कामा नये. मग तो नंदी न शैलादिगणांना म्हणाला, हा व्यास काशीबद्दल दुर्वचने बोलतो. त्याचा छळ करून चांगली खोड मोडा. इकडे व्यास मार्गामार्गात उभा राहून प्रत्येक तीर्थावर जाऊन शिवपूजेच्या विरुद्ध प्रचार करू लागला. काशीमध्ये एक शिवव्रती उपासक होता. तो विश्वनाथाचे पूजन केल्याशिवाय अन्न दग घेत नसे. तो उपासक मुक्तिमंडपात उभा असताना व्यासही तेथे आला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, विष्णूपेक्षा कोणताही देव मोठा नाही. तुम्ही शिवाची पूजा करू नका. ती शिवनिंदा ऐकून नंदीला राग आला. त्याने केवळ श्वासानेच व्यासाचे हात जागच्या जागी बद्ध केले. त्यामुळे त्याची हालचाल थांबली. त्याने विष्णूच्या आर्ततेने धावा केला. तेव्हा विष्णू त्वरेने प्रगट झाला. व्यासाची अवस्था पाहून तो म्हणाला, बाई पायना मुडा, तू काशीत येऊन शिवनिंदा केलीस, तुला काय म्हणावे? अरे या शिवाचे महात्म्य त्रैलोक्याला गम्य. हा अनंत ब्रह्मांड व्यापून आहे. तो सगुण आहे, निर्गुण आहे. मला आणि ब्रह्मदेवाला भ्रांती पडली होती. तेव्हा शिवाने कालभैरव रूपाने त्या भ्रांतीचे निवारण केले. पातळ कंद गणेशाने मला शिव हाच ब्रह्म आहे असं दाखवून दिले. तेव्हापासून मी स्वतःच विश्वनाथापुढे विनम्र झालो. तो माझा स्वामी आहे, जगाचा अधिपती. तू माझ्या भक्तीचा गौरव वाढवून काय साध्य करणार? तुझे हात मी सोडवू शकत नाही. तू विश्वनाथाला शरण जा. विष्णू स्वस्थ आणि निघून गेला. आपली चूक कळली. त्याने क्षमाची याचना केली. नंदीची स्तुती केली. तेव्हा कुठे नंदीने कृपा करून त्याचे हात मुक्त केले. व्यास आपल्या शिष्यमंडळीत गेला. त्यानंतर पुढे सात दिवसात त्याला काशीमध्ये कोणीही भिक्षा घातली नाही म्हणून त्याने वैशंपायनादी शिष्यांना त्याच्यासाठी भिक्षा मागायस पाठवले. ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरले, पण त्यांनाही कोणी भिक्षा घातली नाही. असे वीस दिवस गेले. एकविसाव्या दिवशी व्यास स्वतः घरोघरी भटकला, पण त्याला काही मिळाले नाही. त्याला भूक असह्य झाली. त्याने रागारागाने भिक्षापात्राखाली आपटले व म्हणाला, या क्षेत्रात अन्नपूर्णा सर्वांना खाऊ घालते, हे साफ खोटे. काशीमध्ये मला एकवीस दिवस उपास घडला म्हणून येथे अधर्म वाढेल, वाराणसीचा व्यास होईल, येथे तीव्र दुष्काळ पडेल. व्यासाने काशीला शाप दिला म्हणून शंकराला वाईट वाटले. तो भवानीला म्हणाला, हा ऋषी काशीत राहण्यास योग्य नाही, याला इच्छाभोजन देऊन येथून घालवून दे. त्या अंबा लावण्यवती स्त्रीचे रूप घेऊन व्यासापाशी आली. तिचे सौंदर्य पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणत म्हणाला, माझ्या स्वामीची पत्नी लक्ष्मी ही सुद्धा एवढी सुंदर नसेल, पण या देखाव्याचा काय उपयोग? येथे अतिथीला कोणी विचारित नाही. तेवढ्यात भवानी व्यासाच्या सन्मुख आली. ती म्हणाली, हे मुने, मी आणि माझे पती एकवीस दिवस अहोरात्र उपाशी आहोत. त्या व्रताचे पारणे करायचे. तुम्ही अतिथी म्हणून भोजनास या. व्यास म्हणाला, मी एकटा नाही, माझ्याबरोबर दहा हजार शिष्य. तिने त्या सर्वांना भोजन देण्याचे मान्य केले. त्यांना आपल्या मंदिरात नेले. येथेचे भोजन देऊन तृप्त केले. येथे शंकर गृहस्थाचे रूप घेऊन पडदाआड बसला होता. तो व्यासाला विनम्रतेने म्हणाला, तुम्ही महाज्ञानी आहात. तुम्ही चतुर्वेदाची संहिता तयार केली. तसे अठरा पुराण, नीतिमार्ग, दान धर्म, यज्ञाविधी, पूजाविधी, मंत्रसिद्धी, षडंग योग यावर विपुल भाष्य केले. तुमच्यासारख्या महावक्ता त्रैलोक्यात नाही. कृपा करून माझ्या एका शंकेचे निवारण करा. गृहस्थाच्या मुखातून स्वतःची स्तुती ऐकून व्यासाला मोठे समाधान वाटले. तो म्हणाला, यजमान, तुम्हाला जे विचारायचे आहे ते निसंकोच विचारा. गृहस्थ म्हणाला, जर एखाद्याने दुसऱ्याला विनाकारण शाप दिला, वेद मार्गाचे उल्लंघन केले तर वेदांमध्ये त्याला काय शासन सांगितले? व्यासाने शास्त्रमत दृष्टांत सांगून म्हटले, विनाकारण शाप देण्यास तो शाप स्वतःच भोगावा लागतो. वेदशास्त्र न मानणाऱ्यास ब्रह्मकल्पापर्यंत प्रायश्चित्त नाही. शंकराने त्याच प्रश्नाचे त्याच्याकडून त्रिवार उत्तर मिळवले. मग तो म्हणाला, व्यास, तू काशीला व्यर्थ शाप दिला, तो तुला भोगावाच लागणार. तू वेदश्रुतीची निंदा केली, हरिहरामध्ये भेद केला, तू प्रायश्चित्तही शुद्ध होणार नाहीस. तू काशीत राहण्याच्या योग्यतेचा नाही. म्हणून तू गंगेच्या पूर्व तीरावर किकट देशात कल्पपर्यंत गर्भन होऊन राहा. गृहस्थाचे ते बोलणे ऐकून व्यासाचे डोळे उघडले. पडदे आड स्वतः शंकर असून समोर सुंदरीच्या रूपाने साक्षात भवानी उभी हे त्याच्या लक्षात आले. तो भयभीत झाला. अंबेचे पाय धरून क्षमा याचना करू लागला. मला काशीचा विरह होऊ देऊ नकोस अशी करुणा भाकू लागला. तेव्हा भवानी म्हणाली, मी पतिव्रत आहे, पतीच्या शब्दाबाहेर जाऊ शकत नाही. तू शिवाचा अपराधी आहे, तुला क्षमा नाही. त्याचा शाप व्यर्थ ठरणार नाही. तुला काशीबाहेर जायचं लागणार. पण तू मला आता शरण आला आहे म्हणून मी तुला अष्टमी आणि चतुर्दशी या दोन तिथींना काशीत येण्यास मिळेल असा शाप देते. भवानीचे बोलणे ऐकून शृंगी, भृंगी आदी शिवगण तेथे धावत आले. त्यांनी व्यासाचे हात बांधून त्याला काशीबाहेर काढले. त्यांची सद्बुद्धी शर हरण करून त्यास गर्द भाचे रूप दिले. त्याला किकट देशात गया येथे गंधर्व कीर्ती हकलले. कुमार अगस्त्यना म्हणाला, मुनिवर्य, किकट देश दुराचारी अपवित्र असला तरी तेथील गया तीर्थाचे महात्म्य विलक्षण आहे. हे तीर्थ तिन्ही देवांनी निर्माण केले. त्याची कथा अशी आहे. पूर्वी गयासूर नावाचा एक बलाढ्य दैत्य होता. त्याने शंकराची कृपा व्हावी म्हणून उग्र तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवाने त्यास दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. गयासूर म्हणाला, महादेवा, माझे तपश्चर्येचे परिश्रम लक्षात घ्या. माझ्या दृष्टीच्या प्रभावाने सर्व प्राण्यांना मुक्ती मिळावी अशी माझी इच्छा. शंकर म्हणाला, तुझ्या गाठीशी अपार पुण्य पुण्याई. तू किकट देशात फल्गू नदीच्या तीरावर जा, तेथे तुझे मनोरथ पूर्ण होईल. शिवाच्या सांगण्यावरून गयासूर फल्गू नदीच्या तीरी गेला. तो त्रैलोक्यातील सर्व जीवांना बोलावून त्याच्या दृष्टिक्षेपाने मुक्ती देऊ लागला. या त्याच्या कार्यामुळे यमपुरी ओस पडली. यमदूतांना काही कामच राहिले नाही. तेव्हा चिंतातूर झालेला यम त्वरेने सत्यलोकी गेला. त्याने ब्रह्मदेवाला सर्व वस्तुस्थिती सांगितली. तेव्हा विधाता म्हणाला, बाबा रे, त्या गयासुराची प्राण्यांना मुक्ती देण्याची गती एवढी मोठी आहे की तेवढ्या गतीने मी देवी नवी सृष्टी निर्माण करू शकत नाही. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.